जळगाव शहरात तापमानाने 40शी पार केली असून सर्वसामान्य जळगावकर नागरिकांची तापमानामुळे लाहीलाही होत असून मात्र जळगाव महानगरपालिकेतर्फे लावण्यात आलेले स्ट्रीट लाईट दिवसा सुरू असल्यामुळे नागरिकांनी जळगाव महानगरपालिकेच्या या अजब कारभाराविषयी प्रचंड संताप व्यक्त केला आहे. एकीकडे रात्री बेरात्री भारनियमन होत असताना रात्रीच्या सुमारास बत्ती गुल असते, मात्र महानगरपालिकेतर्फे लावण्यात आलेले स्ट्रीट लाईट जर वेळेवर बंद केले तर रात्री नागरिकांना वीजही उपलब्ध होईल. एकीकडे महानगरपालिका नागरिकांकडून मोठ्या प्रमाणात टॅक्स कर ही वसूल करत असते, मात्र दुसरीकडे जर विचार केला तर रात्रीच्या सुमारास मोठ्या प्रमाणावर भारनियमन होत असून जळगावकर नागरिक या भारनियमनमुळे त्रस्त आहे. जळगाव महानगरपालिकेतर्फे दिवसा हे स्ट्रीट लाईट सुरू असून या महानगरपालिकेच्या अजब कारभाराविषयी नागरिकांनी प्रचंड रोष हा व्यक्त केला आहे. मनपा आयुक्त याबद्दल मनपाचे जे कर्मचारी आहे ज्यांच्यावर ही स्ट्रीट लाईट सुरू करण्याची किंवा बंद करण्याची जबाबदारी आहे त्यांच्यावर मनपा आयुक्त नेमकी काय कारवाई करता असा सवाल जळगावकर नागरिकांनी या प्रसंगी उपस्थित केला आहे. जळगाव शहरातील रामानंद नगर, भगवान नगर, वाघनगर परिसरात भर दिवसा हे लाईट सुरू असून या संदर्भात नागरिकांनी प्रचंड रोष व्यक्त केला आहे. या संदर्भात माहिती अधिकार कार्यकर्ते दीपक गुप्ता व या परिसरातील नागरिक हेमराज सोनवणे नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
दिवसा स्ट्रीट लाईट सुरू आहे, महानगरपालिकेचं या ठिकाणी ढिसाळ नियोजन दिसतंय.
उसके ऊपर यही बोलना है कि है ना जो है ना एक तो है ना एक तरफ बिजली की है ना जो है अभी मारा मार चल रही है, रात को भी लाइट चली जा रही हुई है और जो है ना राइट में जहाँ पर जब जब है ना ये स्ट्रीट लाइट चालू होना चाहिए उस समय बंद रहता है और दिन भर चालू होता है. इससे नागरिकों का जो पैसा है उनको सही उपयोग भी नहीं हो रहा है लाइट का, और है ना नागरिकों का पैसा और टाइम ये भी जा रहा है.
एक तरफ देखा जाए तो गर्मी के कारण आदमी परेशान है और दूसरी तरफ दिन में जो बिजली शुरू है और नाइट में लाइट चली जाती है, इसके बारे में जो जनता है वो बहुत ही परेशान है.
बराबर है ना, रात में लाइट जाती है. अभी 2 दिन पहले शिवाजी नगर के जो स्टेशन है, सब स्टेशन है, उस पर पूरे नागरिक वहाँ पे जमा हो गए हुए थे. 2 घंटे से लाइट गई थी, फॉल्ट नहीं मिला था, तो पूरे नागरिक वहाँ पे जमा उद्गार हो रहा है. एक एक मिनट के भी अगर लाइट जाती है तो लोग पसीना पसीना हो रहे हैं. जलगांव का टेम्परेचर जो है 44-45 तक के दिन में जा रहा हुआ है, रात में भी कम से कम 40, 35 से 40 रह रहा हुआ है और गर्मी से बेहाल होने के बाद में लाइट जा रही हुई है. एक तरफ तो ये हाल है और एक दूसरी तरफ दिन में है ना लाइट का अपव्यय हो रहा है, लाइट की मिसयूज़ हो रहा है.
नगर पालिका ने क्या करना चाहिए?
mahanagarpalika ने तत्काल एक्शन लेना चाहिए और जहाँ जहाँ है ना दिन में लाइट है उनके अधिकारी के ऊपर कार्रवाई करनी चाहिए और रात में ना जहाँ ज़रूरत है वहाँ पर लाइट के लिए व्यवस्था करनी चाहिए।
नेमकं हे जे बोर्ड आहे, जे लाईट सप्लाय करतंय, जे इलेक्ट्रिशियन बोर्ड म्हणूया आपण त्याला, MSEB म्हणूया, ते काम कसं करतं ते इथं समजायला तयार नाही आहे. रात्री वेळोवेळी लाईट जात असते, बऱ्याच ठिकाणी 8-8 10-10 तास लाईट जाते, काही ठिकाणी 2 तास लाईट जाते, 15 मिनिट लाईट जाते, परत येते, परत जाते, परत येते आणि मात्र दिवसाला लाईट चालू. म्हणजे दिवसाला गरज काय स्ट्रीट लाईटची, पण दिवसाला तीच जी लाईट आहे जी रात्री यूज व्हायला पाहिजे होती ती दिवसाला खर्ची केली जाते. ते म्हणजे नेमकं नागरिकांसोबत हा जीवघेणा खेळ का बरं खेळत आहेत? टेम्परेचर आज आपलं जळगावचं 45% आहे. रात्री देखील तेवढाच जबर त्रास होत असतो आणि 5 मिनिट जरी लाईट गेली तर अक्षरशः अंगातून असे कारंजे उडत असतात, एवढा घाम निघत असतो, झोप लागत नाही, लहान लहान मुलं रडून उठतात. मात्र या MSEBला कोणाचंही काही घेणं देणं नाही. मला असं वाटतं की ते नागरिकांशी संताप देऊन म्हणजे त्रास देऊन त्यांना काहीतरी मनोरंजन होतंय की काय असं या ठिकाणी मला वाटतं.